Hello, नमस्कार माझ्या सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. आणि याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत काही प्रश्नांची उत्तरे मला शेअर करायची आहेत, म्हणजेच तुम्हाला काही प्रश्नांची उत्तरे मला द्यायची आहेत. जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न की मी कोणत्या जॉबला आहे, तर स्वामींच्या आशीर्वादाने सध्या मी गव्हर्नमेंट जॉबला आहे. म्हणजेच जी सेंट्रल गव्हर्नमेंटची जॉब असते, म्हणजेच जे आपले पोस्ट मास्टर असतात, तर त्या जॉबवर मी सध्या आहे. आणि ही जॉब देखील म्हणजे स्वामींच्या आशीर्वादानेच मला लागली असं मी मानतो. त्यामुळे जे काय म्हणजेच मला माझ्याकडून जेवढं काही शक्य होते तर तेवढे मी स्वामी सेवा करण्याचा प्रयत्न करत असतो. तर सुरुवातीला म्हणजेच जिथे माझी पोस्टिंग आहे तर तो एरिया बंगाली असल्यामुळे आपल्या देवांची इकडे मंदिरे नाही आहेत. त्यामुळे नवीन नवीन जेव्हा मी इथे राहण्यासाठी आलो होतो तर दोन हजार चोवीसमध्येच म्हणजे नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये माझी जॉईनिंग झाली होती, तेव्हा मी म्हणजेच सर्व जे साहित्य आहे म्हणजेच माझं रूमचं वगैरे तर ते सर्व आम्ही घेऊन आलो होतो. त्यानंतर म्हणजेच मी एकटाच राहतो, जिथे मी जॉब करतो तर तिथे मी एकटाच राहतो आणि माझे जे आईवडील आहेत तर ते गावाकडेच राहतात. तर जे देवघर तुम्ही माझं बघत आहात तर हे देखील म्हणजेच हळूहळू मी तयार केलं. म्हणजेच एकदाच असं काही होत नाही, कारण प्लॅनिंगने सर्व आपल्याला करावं लागतं. तर सुरुवातीला फक्त जो महाराजांचा फोटो होता माझ्याकडे तर तोच मी फक्त म्हणजेच एका साईडला ठेवला होता, कारण तेव्हा अशी काही प्लॅनिंग नव्हती की असं देवघर तयार करायचं. आणि तेव्हा एवढं म्हणजे साहित्य देखील उपलब्ध नव्हतं, कारण जिथे मी जॉबसाठी होतो म्हणजेच आता सध्या मी जिथे मी जॉबसाठी आहे तर तिथे एवढं काही म्हणजे देवांचं साहित्य मिळत नाही आणि खास करून आपल्या देवांचं साहित्य इकडे मिळत नाही. आणि जी स्वामी महाराजांची मूर्ती तुम्ही बघत आहात तर ही देखील मी नंतरच म्हणजेच माझ्या जॉबच्या पैशामधूनच घेतली. त्याचबरोबर जे देवघर आहे तर ते देखील म्हणजेच मी आपली देवपूजा करण्यासाठीच तयार केलं. खास करून म्हणजेच मला स्वामींची सेवा करायला देखील खूप आवडतं आणि लहानपणीपासून मला देवांची जी सेवा आहे म्हणजेच आपली देवपूजा असते दररोजची तर ती देखील करायला खूप आवडते. त्याचबरोबर डेकोरेशन आणि पूजा मांडणी करणं किंवा पूजा करणं, नवीन नवीन सेवा करणं, त्यांचा अनुभव हा देखील खूप छान येतो. म्हणजे जेव्हाही आपण कोणती नवीन सेवा करतो तर तेव्हा त्या सेवेचा आपल्याला अनुभव येतोच. त्यामुळे मी ज्या काही मला सेवा करायच्या असतात तर त्या मी आवर्जून करत असतो. आणि आता सध्या मी जिथे आहे तर तिथे देखील मी सर्व ह्या ज्या सेवा असतात म्हणजेच आपले जे श्रावण सोमवार असतात किंवा नवरात्रीमध्ये आपण दुर्गादेवीची पूजा करत असतो तर ते सर्व व्हिडिओज आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत. जर तुम्ही ते बघितले नसतील तर नक्की आवर्जून बघा, जेणेकरून तुम्हाला देखील एक आयडिया येऊन जाईल की आपण जॉबसोबत स्वामी सेवा कशी करू शकतो. तर सर्वात महत्त्वाचा प्रश्न होता की म्हणजेच मी कोणत्या जॉबला आहे, तर तुम्हाला आता माहिती झालीच असेल. त्यानंतर आज होता गुरुवार आणि स्वामींची सेवा मी कधीपासून सुरू केली किंवा स्वामी माझ्या लाईफमध्ये कधी आले तर जेव्हा म्हणजेच मी शिक्षणासाठी बाहेरगावी होतो, म्हणजेच तुम्हाला माहिती असेल तर नांदेड हा जिल्हा आहे, तर तिथे मी शिक्षणासाठी होतो. तर तेव्हा म्हणजेच स्वामींचं जे केंद्र होतं तर ज्या हॉस्टेलमध्ये मी राहायचो तर तिथून पाच दहा मिनटाच्या अंतरावरच होतं. आणि स्वामींबद्दल देखील म्हणजेच तेव्हा मी जास्त काही ऐकलं नव्हतं. म्हणजेच मी जेव्हा बारावी माझी एंडिंग होती आणि जेव्हा मी नीटचं प्रिपरेशन करत होतो तर तेव्हा मी नांदेडला शिकण्यासाठी होतो. तर स्वामींची सेवा मी तेव्हापासूनच मी करायला सुरुवात केली. म्हणजेच आमच्या रिलेटिव्सकडून मला स्वामींबद्दल कळालं की स्वामींची सेवा अशा अशा प्रकारे करतात. तेव्हापासूनच माझ्या मनामध्ये स्वामींबद्दल म्हणजे उत्सुकता निर्माण झाली की आपल्याला स्वामींची सेवा करायचीच आहे. कारण आमच्या घरी म्हणजेच गावाकडे आमच्या स्वामींची सेवा काही करत नाहीत, त्यामुळे मला देखील त्यांच्याबद्दल जास्त माहिती नव्हती. पण नंतर नंतर जसं जसं मी म्हणजे स्वामी केंद्रामध्ये जायचो, म्हणजेच जिथे मी नांदेडला शिकण्यासाठी होतो तर दर गुरुवारी मी स्वामी केंद्रामध्ये जायचो. एरवी पण मी म्हणजेच आरतीच्या टायमाला जायचो. तर त्यानंतर मग मला स्वामींबद्दल जास्त माहिती झाली आणि तेव्हापासूनच मी स्वामी सेवेला सुरुवात केली. आणि जेव्हा मी हॉस्टेलला देखील राहण्यासाठी होतो तर महाराजांचा फोटो आणि जे महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचबरोबर जी माळ आहे तर ती माझ्याकडे होतीच. कारण सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा मी एक माळ जप करायचो आणि जिथे मी हॉस्टेलमध्ये देखील राहायचो तर एका साईडलाच म्हणजे जो महाराजांचा फोटो आहे तर तो मी ठेवला होता. कारण सकाळी उठल्यानंतर मी महाराजांचं जे नामस्मरण आहे तर ते करायचो आणि त्यानंतर मग माझ्या अभ्यासाला किंवा जे काही माझं रुटीन होतं तर त्याला मी सुरुवात करायचो. आणि आता तर स्वामींच्या आशीर्वादाने सध्या मी जॉबला आहे आणि जॉबसोबतच म्हणजे स्वामी सेवा देखील मी करत असतो आणि ज्या काही नवीन नवीन सेवा असतात तर त्या देखील मी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजेच आपण जॉबसोबत स्वामीसेवा कशी म्हणजेच मॅनेज करायची किंवा टाईम आपण कशाप्रकारे मॅनेज करायचा. कारण खूप सारे सेवेकरी असे असतात की त्यांना सेवा करायची असते पण जॉबमुळे त्यांच्याकडून करणं शक्य होत नाही. कारण त्यांचं जे रुटीन असतं तर तेच त्यांना म्हणजेच दिवसभरात आपल्याला काय करायचं काय नाही अशा प्रकारे आपल्याला माहिती नसते. त्याच्यामुळे तुम्हाला जर स्वामीसेवा करायची असेल तर नक्की तुम्ही आवर्जून करा. स्वामीसेवेला जास्त वेळ देखील लागत नाही, फक्त पंधरा वीस मिनिटांमध्ये आपली स्वामीसेवा होऊन जाते. म्हणजेच तुम्हाला जर स्वामीसेवा करायची असेल आणि तुम्हाला माहिती नसेल आपण स्वामीसेवेमध्ये काय काय करावं तर फक्त महाराजांचा फोटो तुमच्याकडे असायला हवा किंवा महाराजांची मूर्ती, या दोन्हीपैकी तुमच्याकडे एकतरी वस्तू असायलाच हवी. जेव्हाही आपण स्वामीसेवा करतो तर त्यांची म्हणजेच आपल्यासमोर त्यांची एक प्रतिमा किंवा त्यांचा फोटो असायलाच हवा. त्यामुळे तुमच्याकडे महाराजांचा फोटो किंवा मूर्ती त्यांची असली तर खूपच उत्तम. नाही म्हणजेच मूर्ती जर नाही जमली तर फोटो तर तुमच्याकडे असेलच आणि फोटो जर नसेल तर तुम्हाला कोणत्याही स्वामी केंद्रामधून तुम्हाला फोटो इझिली अवेलेबल होऊन जाते. त्याचबरोबर सर्वात म्हणजेच महत्त्वाची दुसरी गोष्ट की आपल्याकडे श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असायला हवा. जेव्हाही आपण स्वामी सेवा करतो आणि स्वामी सेवेमध्ये आपण नवीन असतो तेव्हा आपल्याला माहिती नसते आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या, तर तुम्ही जो श्री स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ आहे तर याचे तुम्ही दररोज तीन तीन अध्याय वाचू शकता आणि हे देखील खूप इझी आहे, जास्त वेळ देखील लागत नाही, फक्त पाच दहा मिनिटांमध्ये वाचन देखील आपलं होऊन जातं. आणि दररोजचे आपल्याला तीन तीन अध्याय वाचायचे असतात आणि त्याचबरोबर आपल्याला महाराजांची एक माळ जप करायची असते. म्हणजेच तुमच्याकडे महाराजांचा फोटो, महाराजांचं पुस्तक आणि महाराजांची एक माळ जप करण्यासाठी आपल्याकडे जी स्वामी केंद्रामध्ये इझिली अवेलेबल होऊन जाते, तर ती जपमाळ. तर ह्या तीन गोष्टीच आपल्याकडे असायला हव्या. त्यानंतर मग तुम्ही म्हणजे तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला जर नवीन सेवा करायची असते तर तुम्ही नक्कीच आवर्जून करू शकता. तर मी म्हणजेच आता म्हणजेच मला टाईम बराचसा मिळून जातो, कारण मी सकाळी सहा वाजता उठतो, त्यामुळे मला बराचसा टाईम स्वामीसेवेसाठी आणि देवपूजेसाठी मिळून देखील मिळून जातो. त्यामुळे मी अशा प्रकारे देवघर तयार केलं जेणेकरून मला सेवा देखील करता येईल आणि नवीन नवीन पूजा देखील असतात तर त्या देखील मी आवर्जून करत असतो. आणि एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिथे मी जॉबसाठी आहे तर तिथे मला फुलं जी आहेत तर ती खूप सारी मिळून जातात, त्यामुळे मला फुलांचं टेन्शन राहतच नाही. कारण जेव्हाही आपण स्वामी सेवा किंवा देवपूजा करतो आणि देवांना फुले अर्पण करतो तर तेव्हा आपले देव देखील दिसायला खूप छान दिसतात आणि आपलं मन देखील रमतं. त्यामुळे जी फुलं आहेत तर ती देखील मला सकाळी उठल्यानंतर लगेचच मी तोडून म्हणजेच बाहेरची झाडांची जी फुलं असतात तर ते मी तोडून आणतो आणि त्यानंतर माझ्या स्वामीसेवेला सुरुवात करतो. तर आजचा वार होता गुरुवार आणि महाराजांना अभिषेक देखील मला करायचा होता. महाराजांची सर्वात प्रभावी सेवा म्हणजे महाराजांचा अभिषेक करणं, म्हणजे तो जे पुरुष सूक्त आहे तर ते वाचत वाचत आपल्याला महाराजांचा अभिषेक करायचा असतो. तर दर गुरुवारी म्हणजेच आम्हाला जसं शक्य होते तर तसं मी महाराजांचा अभिषेक करत असतो. तर महाराजांचा अभिषेक करण्यासाठी म्हणजेच मी दूधच घेतलं होतं. पहिल्यांदा महाराजांना मी पाण्याने अभिषेक करून घेतला, त्यानंतर दुधाने अभिषेक करून घेतला. आणि तुम्हाला म्हणजेच पुरुष सूक्त वाचणं शक्य होत नसेल तर फक्त तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप जरी केला तरी महाराजांपर्यंत आपली सेवा पोहोचते, कारण महाराज फक्त आपल्या सेवेचे भुकेले असतात. त्यामुळे म्हणजेच माझ्याकडून जेवढीही सेवा होते तर तेवढ्या मी करण्याचा प्रयत्न करत असतो. आणि तुम्ही महाराजांचे म्हणजेच माझ्या देवघरामध्ये दोन फोटो बघत असाल तर महाराजांचा एक फोटो जो आहे तर तो आता मी धनतेरसला ऑनलाईन बनवला होता. म्हणजेच तुम्हाला मी सांगितलं, जर तुम्ही धनतेरसचा पूजेचा व्हिडिओ बघितला असेल तर म्हणजे म्हणजेच मी नांदेडवरूनच हा जो स्वामींचा फोटो आहे तर तो खास करून बनवला होता. त्याचबरोबर जो लक्ष्मीनारायणाचा फोटो आहे तर तो देखील मी दिवाळीच्या वेळेसच बनवला होता नांदेडमधून. म्हणजेच ज्या स्वामी केंद्रामध्ये मी सेवा करण्यासाठी जायचो किंवा स्वामींच्या केंद्रामध्ये मी दर गुरुवारी जायचो तर तिथे एक दादा आहेत तर त्यांच्यासोबत माझी ओळख झाली होती. त्यामुळे त्यांना दादांना म्हटलं की मला हे हे पाहिजे होतं, म्हणजेच स्वामींचे जे फोटो आहेत तर ते मला पाहिजे होता. त्याचबरोबर लक्ष्मीनारायणाचा फोटो मला पाहिजे होता, तर त्यांना मी म्हटलं तर त्यांनी पार्सलने म्हणजेच पोस्टाने मला पाठवून दिलं आणि दिवाळीच्या अगोदरच हे पार्सल मला रिसीव्ह झालं. त्यामुळे दिवाळीच्या सेवेमध्ये देखील या फोटोंचा मला यूज करता आला. त्याचबरोबर आजची जी स्वामीसेवा आहे तुम्ही बघतच असाल तर अशा प्रकारे झालेली आहे. आणि खास करून देवांचे जे फोटो आहेत तर तेच मी ते पूजेमध्ये ठेवले आहेत, कारण प्रत्येक ठिकाणी आपल्याला मूर्ती म्हणजे देवांच्या मूर्ती नेणं शक्य होत नाही. अशा प्रकारे आजची माझी जी स्वामीसेवा होती तर ती आता कंप्लीट झालेली आहे. यानंतर माझ्या माझ्या जॉबचा टाईम दहा ते दोन अशा प्रकारे चार घंट्याचा असतो, त्यामुळे मला जी काही सेवा असते तर ती दहाच्या अगोदरच करावी लागते. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ.